चांदवड तालुक्यातील अतिप्राचीन वरदडी येथील शनी मंदिर या ठिकाणी चांदवड तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या विशेष प्रयत्नातून 1.5 कोटी रुपयांचा निधी या मंदिरास भक्ती निवासासाठी मिळाला होता. त्यात या ठिकाणी भक्त निवास बांधून पूर्ण झाल्याने या भक्त निवासाचा लोकार्पण सोहळा आज पंचक्रोशीतील नागरिकांच्या व शनेश्वर भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शनेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब पवार यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेजर वाल्मिक पवार यांनी केले.
हा जो आपला राऊंड पाटचारी आहे, इथे पण तुम्ही बंदिस्त करून पाणी आमच्या प्रत्येक बंधाऱ्यापर्यंत आणलं तर त्याचा सदुपयोग पण होईल आणि होणाऱ्या शेतकऱ्याच्या जे नुकसान आहे ते पण टळेल. ही फार महत्वाची प्रमुख मागणी ही आमच्या भागाची आहे. ही तुम्हाला कळकळीची विनंती आणि तुम्ही ते अजूनही तुमचा कार्यकाळ आहे, त्या कार्यकाळामध्ये बंदिस्त असलेली काही ठिकाणी आपले जवळजवळ 4.5 किलोमीटर पाटचारी आहे, त्यापैकी 2 किलोमीटर पाईपलाईन झालेच आहे. तर उर्वरित 2 किलोमीटरची पाईपलाईन आहे ती पूर्णपणे पाईपलाईन पाणी द्यावं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी आपण गेट उपलब्ध करता येतं. आणि ते केलं तर वाहून जाणाऱ्या पाण्यापासून जो आम्हाला आलेलं पाणी आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला आणि आजच्याही तारखेला आमच्या भागामध्ये फिरला तुम्ही राहूर, उसवा, डोंगरगाव, करंदळ, दुगाव, गंगाव, विटाव इथपर्यंत आजही आमच्या विहिरींना थेंबर पाणी नाहीये. तर या बंधाऱ्याचं भरलं गेलं असतं, बंधाऱ्यामध्ये पाणी आलं असतं, पुनर्भरण झालं असतं तर आम्हाला आमच्या पुढच्या वाटचालीकरता नवीन पिकं उभा करण्याकरता ते आम्हाला त्याचा लाभ होईल याची आपल्याकडे मागणी करतो. आणि मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मन धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. माझे अध्यक्ष आपले महोदय आमदार राहुलदादा यांनी आज आपल्या शनी मंदिराच्या इथे आज जे भक्तनिवास आहे, भक्तनिवास बांधण्यात आले आहे, लोकार्पण झाले आहे.
नाही. आता 6 महिने झाले पाईप तिथं पडलेले. आता तो म्हणतो पाईप जर टाकले तर माझं पाजरणार नाही. म्हणजे आपल्याला शेवटी जर सगळ्यांचं सहकार्य राहिलं तरच पाणी पुढे जाऊ शकतं. आज आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पुणेगाव असेल, तरसवाडीचं पाणी जे महिनोन महिने पाणी येत नव्हतं ते 3-3 दिवसामध्ये आपल्याकडे पाणी आलं. आज अनेक गावं जिथं आपल्याला 60ही वर्षामध्ये पाणी गेलं नव्हतं, तळेगाव सारख्या गावामध्ये आज तिसऱ्या दिवशी पाणी जाऊन त्यांचे अनेक पाझर तलाव तिथं भरले गेले. सांगवीपासून खालचे असतील, रेडगाव असतील, इथले असतील, इथं जेव्हा कधीच पाणी येत नव्हतं आज ते तलाव तिथं भरले गेले. म्हणजे आपल्या सर्वांनी जर सहकार्य केलं, आज जेव्हा त्या कॅनलची सुस्थिती आलेली आहे, आपल्या नाका गायकवाड साहेबांनीच जेव्हा धरणाची निर्मिती केली होती, ते स्वप्न जे त्यांनी पाहिलं होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या गोष्टींना हे महायुतीचं सरकार जेव्हापासून काम करायला लागलेलं आहे, त्या महायुतीच्या सरकारने आल्या आल्या पहिल्यांदा सुप्रमा आपल्या ऊर्ध्व गोदावरीला जेव्हा दिली नोव्हेंबर 2022 मध्ये, तेव्हा ह्या 3000 कोटी रुपयाच्या सुप्रमामधनं आपलं हे 250 कोटी रुपयाचं काम झालंय. आजही हे 26 कोटी रुपयाचं आपलं राहुल उसवाड चारीचं 5.5 किलोमीटरचं काम हे येणाऱ्या काही दिवसामध्ये मंजुरी मिळू शकेल अशा परिस्थितीमध्ये दादा आपला आहे. आणि त्याच्यामुळे काम करत असताना जसं तात्यांनी सांगितलं, आता मलाही खरं त्यांनी ही गोष्ट माहिती नव्हती तात्या कधी आपलं, पण बरं झालं 30,000 रुपये आता माझ्या पुढच्या इलेक्शनच्या कामात येतील. आणि तात्यांनी नुसते 30,000 जरी जाहीर केले तर ते जास्तच देतील याची मला खात्री आहे. पण हे तुमचं सर्वांचं जे प्रेम आहे, हेच प्रेम आणि हेच आशीर्वाद काम करण्यासाठी आपल्याला प्रेरणा देतात. शनी महाराजांकडे आपण जे काही खऱ्या मनाने मागतो, हा शनी महाराजांचा आशीर्वाद हा कायम आपल्या पाठीशी उभाच असतो. मला वाटतं आता मनोज भाऊनी जे सांगितलं की खरं आपला हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हा सर्व बेल्ट आहे. आता खरंच कालच केंद्र सरकारने पण निर्णय घेतला. आज कांद्याला 4-4,500 रुपये भाव असताना पण जे आपलं निर्यात शुल्क 550 MEP जो केलेला होता 550 डॉलरचा, तो काढून टाकलेला आहे. आणि त्याच्यामुळे कांद्याचे भाव हे आता स्थिर जरी असले तरी कांदा उत्पादक शेतकऱ्याला एक दिलासा मिळालेला आहे की कांद्याचे भाव भविष्यामध्ये पण अजून पडणार नाही आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण चार पैसे त्याच्या खात्यामध्ये, त्याच्या खिशामध्ये मिळतील या अपेक्षेनेच हे निर्णय केंद्राने घेतलेले. आणि भविष्य काळामध्ये पण निर्यात बंदी केंद्र शासन हे करण्याच्या याच्यामध्ये आहे की निर्यात बंदी पण ही कांद्यावरची कायम बंद करून टाकावी, जेणेकरून 12ही महिने निर्यात ही खुली राहील, असं केंद्र शासनाचं धोरण आता होतंय. पुनश्च एकदा आजचा आपला हा शनी मंदिराचा जो कार्यक्रम आहे याला आपल्या
यावेळी पंढरीनाथ खताळ, रघुनाथ आहेर, योगेश ढोमसे, भाजप तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, अशोकदादा गायकवाड, माजी सभापती डॉक्टर नितीन गांगुर्डे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष शांताराम भवर, डॉक्टर भाऊराव देवरे, वाल्मिक पवार, बापू सोमवंशी, पिंटू भोईटे, कैलास गुंजाळ, अमर मापारी, अमोल देवरे, राहुल हांडगे, महेश खंदारे, बाळा पाडवी, विशाल ललवानी व राहुल उसवड चिंचवे परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.